उद्या बीड लोकसभेच्या निवडणूक प्रक्रिया, मतदान प्रक्रिया पार पडली जाणार आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर परळीच्या महसूल कार्यालयाच्या प्रांगणामधून जे ई व्ही एम आणि इतर साहित्य जे आहे ते मतदानासाठी लागणारं हे पूर्ण साहित्य एकंदरीत दिलं जात आहे. आतापर्यंत बरंच साहित्य एकंदरीत दिलं गेलं आहे. एकंदरीत पाहिलं गेलं तर याच मतदान प्रक्रिया दरम्यान एकशे सहा वाहनं जे आहे ते तैनात करण्यात आलेत. एकंदरीत पाहिलं गेलं तर या वाहनामध्ये देखील वाढ होऊ शकतं असं देखील निवडणूक आयोगाचे अधिकारी जे आहेत ते त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. आणि दुसरीकडे पाहिलं गेलं तर माझ्या बॅकसाईडला पोलीस प्रशासनाचा मोठा फौजफाटा जो आहे तो तैनात केला गेला आहे. दुसरीकडे पाहिला गेलं तर उद्या मतदान प्रक्रिया दरम्यान देखील असाच पोलीस प्र प्रशासनाचा मोठा फौजफाटा जो आहे तो आपल्याला एकंदरीत पाहायला मिळणार आहे. दुसरीकडे पाहिला गेलं तर नेमकं या पूर्ण मतदान प्रक्रिया दरम्यान किती कर्मचारी या ठिकाणी काम करतायत या दरम्यानच्या अद्यापही निवडणूक आयोगाकडून कुठलीही माहिती आली नाहीये. एकंदरीत पाहिलं गेलं तर ती माहिती आल्याच्या नंतर देखील त्या दरम्यानचे आपण नवीन अपडेट्स या ठिकाणी देण्याचं काम करूया. दुसरीकडे पाहिलं गेलं तर आता या मतदान प्रक्रिया दरम्यान पॉलिटिकल नेत्यांच्या नेमकं काय प्रतिक्रिया असणार आहेत हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं असणार आहे. दुसरीकडे पाहिलं गेलं तर सकाळपासून जे कर्मचारी या ठिकाणी काम करतायत त्यांच्या त्या त्यांच्या जेवणाची व्यवस्था, इतर जे काही व्यवस्था आहे ते प्रशासनाकडून पूर्णपणे करण्यात आली आहे. दुसरीकडे पाहिलं गेलं तर आता हे सर्व कर्मचारी मतदान केंद्राकडे रवाना झाले. दुसरीकडे पाहिलं गेलं तर लालपरी असेल किंवा प्रायव्हेट वाहनं असतील ह्या सर्वच वाहनाची सोय जी आहे ते निवडणूक आयोगाकडून आणि प्रशासनाकडून एकंदरीत करण्यात आल्याचं देखील पाहायला मिळत आहे. मात्र याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सूर्योदय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.